kothimbeerwadi म्हणलं की त्यामध्ये बेसन पीठ हे आलंच, पण आज आपण जरा सुद्धा बेसन पिठाचा वापर न करता ही कोथिंबीर वडी तयार केली आहे. मुळात म्हणजे ही कोथिंबीर वडी भरपूर अशी प्रोटीनयुक्त पदार्थांनी तयार केलेली आहे, तरी सुद्धा ही अशी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार झाली आहे आणि मुळात म्हणजे अजिबात तेलकट झाली नाहीये. तुम्हाला माझ्या बोटांना जरा सुद्धा तेल लागलेलं दिसत नसेल. अशी ही वरून कुरकुरीत, आतून खुसखुशीत आणि भरपूर प्रोटीनयुक्त पदार्थांचा वापर करून तयार केलेली ही कोथिंबीर वडी अतिशय Healthy आहे. 31 डिसेंबर किंवा कुठल्याही स्टार्टरसाठी तुम्ही वापरू शकता. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि जिऱ्याची भरड करून घ्यायची आहे. इथे मी लहान लहान पाकळ्या आहेत म्हणून 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. अर्धा इंच आलं आणि 1 चमचा जिरं हे घातलेलं आहे. त्याचबरोबर तिखटाच्या या 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. मी या तिखटवाल्या मिरच्या साधारण 6 अशा घेतलेल्या आहेत. आता आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं आपल्याला भरड असं वाटण तयार करून घ्यायचं आहे, ज्यामुळे कोथिंबीर वडीला खूप छान टेस्ट येते. आता हा भरडा असा करून झाला की मग यामध्ये आपल्याला इथे मी सालवाली ही मुगाची डाळ साधारण 1-1.5 तासापूर्वी भिजायला घातली होती. ही छान अशी भिजली आहे. किंवा जर तुम्हाला संध्याकाळी बनवायची असेल आणि सकाळीच आधीच लवकर जरी डाळ भिजायला घातलीत ना तरीही चालेल, किंवा अख्खे मूग जरी वापरले तरीही चालेल. यामध्ये ना भरपूर प्रोटीन असतं, पचायला हलकी असते, त्यामुळे ही कोथिंबीर वडी छान होणार आहे. आता इथे मी मूठभरच चण्याची डाळ थोडीशी भिजवून ती सुद्धा घातलेली आहे, कारण याच्याने छान खमंगपणा येईल. पण नसेल घालायची तर पूर्णपणे तुम्ही जरी हीच मुगाची डाळ वापरली तरीही चालेल. पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं आपण चवीपुरतं यामध्ये लगेचच मीठ घालून घेणार आहोत की जेणेकरून मीठ सगळीकडे एकसारखं मिसळलं जातं. आता आपण झाकण लावून हे सुद्धा मिक्सरला अगदी किंचित रवाळ असं वाटून घेणार आहोत. किंचित रवाळ ठेवल्यामुळे काय होतं, तो कोथिंबीर वडी मस्त अशी हलकी आणि जाळीदार तयार होते. अगदी खूप बारीक असं आपल्याला हे वाटायचं नाहीये. आता हे एका भांड्यामध्ये मी असं काढून घेतलं बघा, किंचित असं रवाळ वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक गड्डी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून निथळून आणि मग त्यानंतर देठासहितच ही अशी बारीक कट करून घेतलेली आहे, कारण देठांमध्ये ना खूप छान स्वाद असतो, त्यामुळे देठांसहितच घ्यायची आहे, फक्त अगदी बारीक चिरायची आहे. यामध्ये कुरकुरीतपणा यावा आणि वडी तेलकट होऊ नये यामुळे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे साधारण 2 टेबलस्पून, किंवा तुम्ही ज्वारीचं पीठ घातलं किंवा थालपीठाची भाजणी असेल तर ती घातलीत ना तरीही चालेल. आणि अगदीच काही नसेल तर तुम्ही पोहे जरी मिक्सरला फिरवले आणि ते घातलेत ना तरीही चालेल, त्याच्याने सुद्धा मस्त अशी खुसखुशीत आपली ही वडी तयार होते.
आता हे एकदा चांगलं कोथिंबीर आणि हे तांदळाचं पीठ घातलेलं चांगलं असं मिसळून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण एखादं ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटाला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. जर तुम्हाला असं ताटात वडी थापायची नसेल तर नेहमी आपण जसे आळूवडीचे रोल करतो ना तसे जरी केलेत तरीही चालेल, पण ही मला पद्धत सोपी वाटते म्हणून मी अशी ताटामध्येच थापून घेणार आहे. ताटामध्ये जेव्हा आपण तेल लावलं त्याच्यावर ना थोडेसे ही कोथिंबीर वडी आधी घालण्या अगोदर जर थोडेसे तीळ घातलेत ना तर ते दिसायला छान आकर्षक दिसेल, पण खरं तर माझ्याकडे तीळ नव्हते म्हणून मी घातले नाहीत. आणि ही अशी वडी थापून घ्यायची आहे. त्यानंतर यावर वरून सुद्धा थोडेसे तीळ भुरभुरायचे आणि पुन्हा असे ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. आता इथे मी पाणी सुद्धा उकळायला ठेवलेलं आहे आणि हे पाणी असं उकळतं असतानाच आपल्याला यामध्ये कोथिंबीर वडी ठेवायची आहे. यामध्ये असा एक मध्यभागी स्टँड ठेवून घ्यायचा आहे आणि मग पाण्याला उकळी आली की मग यामध्ये आपल्याला हे जे कोथिंबीर वडीचं ताट आहे ते यामध्ये ठेवायचं आहे. गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायचा आणि झाकण ठेवून साधारण 10 ते 12 मिनिटं आपल्याला अशीच ही कोथिंबीर वडी मध्यम आचेवर चांगली वाफवून घ्यायची आहे. साधारण 10-12 मिनिटांनंतर यामध्ये आपण ही अशी सुरी रोवून पाहायची किंवा टूथपिक, जर सुरी किंवा टूथपिक अगदी व्यवस्थित कोरडी आली याचा अर्थ आपली कोथिंबीर वडी वाफवून तयार झालेली आहे. आता ही काढायची बाहेर आणि थंड होण्यासाठी अशीच आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहोत की जेणेकरून ही पूर्णतः थंड होईल आणि मग नंतर आपण ही कट करणार आहोत. साधारण मी एक 15 मिनिटं तरी ही अशीच बाजूला ठेवली होती, कारण जर गरम गरम आपण कट करायला गेलो ना तर बऱ्याचदा तिचे तुकडे पडतात, व्यवस्थित वड्या पडल्या जात नाहीत, म्हणून आहे ना थंड झाल्याशिवाय कट करायची नाही. आणि ही तुम्ही एकदा बनवून ठेवली ना की आठवडाभर सुद्धा फ्रीजमध्ये आरामात राहते. हवं तेव्हा तुम्ही ही कोथिंबीर वडी जेवणासोबत तोंडी लावणी म्हणून किंवा स्टार्टर म्हणून कोणी येणार असेल तर अशा दिवशी सुद्धा तुम्ही या कोथिंबीर वड्या आधीच जर तयार करून ठेवल्या तर कोणी आल्यानंतर पटकन तळून स्टार्टर म्हणून हिरव्या चटणी बरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा सर्व करू शकता. त्यामुळे ही बनवून ठेवली, कधीही वरण भात नुसता बनवलेला असेल किंवा काहीही असेल तर तोंडी लावणी म्हणून सुद्धा वापरता येते. या पद्धतीने तुम्ही अशा बनवून आठवडाभर सुद्धा ठेवू शकता. यामध्ये तुम्ही विविध डाळींचा सुद्धा वापर केलात ना तरीही चालेल किंवा मोड आलेले हिरवे मूग वापरले तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही विविध प्रकाराने ही हेल्दी अशी कोथिंबीर वडी तयार करू शकता. यामध्ये तुम्ही ओट्स वापरू शकता. असे विविध प्रकाराने ही आपण नेहमीचीच कोथिंबीर वडी हेल्दी करण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे मी हे शॅलो फ्राय न करता डीप फ्राय करत आहे, कारण बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की जर तुम्ही मूग वापरलेले आहेत तर ही कोथिंबीर वडी तेलामध्ये टाकल्यानंतर ती अशी पूर्ण सुटेल का किंवा ती व्यवस्थित होईल का, याला तुम्ही बाइंडिंग म्हणून असं विशेष काही वापरलं नाही, भरपूर कोथिंबीरीचा वापर केला आहे, त्यामुळे तेलामध्ये त्याचा चुरा होईल का, म्हणून मी ही तुम्हाला डीप फ्राय करून दाखवलेली आहे. पण जर थोड्याशा तेलावर किंवा तव्यामध्ये असं शॅलो फ्राय केलीत ना तरीही छान लागते, किंवा जर तुम्हाला अजिबातच तेलकट खायचं नसेल तर तुम्ही मात्र नुसतीच जरी अशी उकडलेलीच ही अशीच खाल्लीत ना तरीही खूप छान लागते, कारण आपण यामध्ये आलं, लसूण, जिरे, हिरवी मिरची, भरपूर कोथिंबीरीचा वापर, बरं मुगांना सुद्धा छान अशी एक चव स्वतःची असतेच, त्यामुळे नुसतीच जरी खाल्ली ना तरी सुद्धा चवीला खूप छान लागते. पण कोथिंबीर वडी जरी आपण तेलामध्ये टाकली तरी सुद्धा बघा तिचा अजिबात भुगा झाला नाहीये किंवा अजिबात असा चुरा अजिबात आजूबाजूला जमा झाला नाहीये. अतिशय छान अशी आपली ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशी ही कोथिंबीर वडी या 31ला किंवा आता जर तुमच्याकडे हळदी कुंकू असेल, किटी पार्टी असेल, कोणाची बर्थडे पार्टी असेल छोटी मोठी, तर अशा वेळी साईड डिश म्हणून किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा ही कोथिंबीर वडी अशी बनवू शकता. बघा काय मस्त अगदी छान असा हिरवागार रंग राहिला आहे, कारण आपण यामध्ये भरपूर असा कोथिंबीरीचा वापर केला, बरोबरीने सालवारी हिरवी मुगाची डाळ घेतली होती, त्यामुळे मस्त असा या कोथिंबीर वडीला हिरवागार रंग आलेला आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. बघा काय मस्त अशी कुरकुरीत आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. बघा या आवाजावरून लक्षातच येत असेल आणि तुम्हाला दिसत असेल की अगदी छान अशी जाळीदार आपली ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही पद्धत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध आणि सोप्या रेसिपीज, Healthy recipes पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.